नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कैरीपासून गुळांबा बनवणार आहोत. 5-6 महिने हा आरामात टिकतो. चला तर मग रेसिपी बघून घेऊया. या ठिकाणी मी अर्धा किलोला थोड्याशा वर अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ह्या तोतापुरी कैऱ्या आहेत. ह्या ना गोडसर असतात, आंबट नसतात, पण गुळांबा ना थोडासा आंबट गोड असाच चांगला लागतो. त्याच्यामुळे मी हे एक गावरान कैरी आहे ना तीसुद्धा घेतली, ती आंबट आहे. तर आता काय करायचं, कमीत कमी अर्धा तास आपल्याला हे पाण्यात भिजून ठेवायचे आणि जास्तीत जास्त तुमच्याकडे जेवढा वेळ असेल रात्रभर ठेवल्या तरीसुद्धा चालेल. म्हणजे काय, त्याला चीक असतो तो चीक निघून जाईल आणि त्यातली थोडीशी काय ते गरमास असते ना तीसुद्धा निघून जाईल. आणि अशा पद्धतीने बघा मी पुसून घेतलेल्या आहेत कैऱ्या. त्याचा असा देठाचा भाग काढून घ्यायचा, म्हणजे त्याचा चीक असेल तो निघून जातो. पण ही जी गावरान कैरी आहे ना त्याचे मी थोडे थोडे असे साल काढून घेतले. म्हणजे काय, बऱ्याच वेळा त्या कैरीचे ना साल तुरट असतात, त्याच्यामुळे आपल्या गुळ आंब्याला एवढी चव अशी तुरट येते. तर बघा, आणि हे ज्या तोतापुरी कैऱ्या आहेत त्या गोडच आहेत, त्याचे सालाचं पण काय एवढं हे नाही, गोडच लागतात, त्याच्यामुळे त्या सालासकट घेतलेल्या आहे. आता ह्या कैऱ्या आपल्याला अशा मोठ्या जी जाड किसणी असते ना त्यांनी किसून घ्यायच्या आहे. शक्यतो बारीक किसणीने किसू नका, जाड किसणीनेच किसा, म्हणजे ते दिसायला पण छान लागतं. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी कैऱ्या संपूर्ण किसून घेतलेल्या आहे. आता एकच चमचा तूप घालायचं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये 3 लवंगा घालायच्या आणि 1 इंच दालचिनी घालायची. छान असं आपल्याला थोडंसं ते परतून घ्यायचं. आणि आता आपल्याला ते परतून झालं की लगेचच जो किस करून घेतला होता ना कैऱ्यांचा तो सुद्धा घालून द्यायचा. आता आणखी एक महत्त्वाची टीप सांगते. आता हा कैऱ्याचा गुळ आंबा बनवताना तुम्ही शक्यतो नॉनस्टिक कढईचा असा वापर करा किंवा जर स्टीलची कढई असेल तर त्याचा वापर करा. दुसऱ्या धातूच्या कढयामध्ये शक्यतो बनवू नका, कारण कैरी ही आंबट असते, त्याच्यामुळे त्याची रिॲक्शन होऊन त्याचा रंग वगैरे बदलण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने नॉनस्टिक किंवा शक्यतो स्टीलच्या कढईमध्येच ते बनवा. आता याच्यामध्ये आपल्याला ही कैरी टाकून साधारण 1-1.5 मिनिटच आपल्याला ते थोडंसं परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ काय परतू नका, नाही तर त्याची चव बिघडू शकते. आता फक्त 1-1.5 मिनिटं आपल्याला ह्या कैऱ्या परतून घेतल्या. आता गुळाचं प्रमाण सांगते. जेवढी कैरी घेतली आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला. आता जर तुम्ही गुळाच्या ऐवजी जर साखर वापरणार असाल तर तीसुद्धा सेम प्रमाणात घ्या, किंवा साखर आणि गूळ दोन्ही वापरायचे तर ते अर्धा अर्ध घेऊ शकता. पण शक्यतो हे गुळातच बनवा, जेणेकरून त्याची चव एकदम छान राहते आणि तो टिकून राहण्यास पण मदत होते.
तर बघू शकता अशा पद्धतीने मी गूळ बारीक करून घेतला होता. तुम्हाला हवं तर तुम्ही किसून सुद्धा गूळ घेऊ शकता, म्हणजे अजून थोडंसं लवकर होईल याच्यापेक्षा. आता गूळ हा कैरीमध्ये संपूर्ण एकजीव करून घेतला आणि 7 ते 8 मिनिटं आपल्याला छान हलवत हलवत आपल्याला हे संपूर्ण एकजीव करत परतून घ्यायचे. तर बघू शकता गुळातलं पाणी संपूर्णतः आटलंय आणि आपला muramba या ठिकाणी बनून तयार झालेला आहे. आता 2 ते 3 ना वेलच्या घेतल्यात ताज्या आणि त्याला अशा पद्धतीने खलबत्त्यात कुटून त्या वेलचीची पावडर घातली. आता तुमच्याकडे जर ठेवलेली वेलचीची पावडर जर असते ना तर शक्यतो ती घालू नका, अशा पद्धतीने वेलच्या कुटूनच घाला, म्हणजे त्याचा वास एकदम छान येतो. सालटे नसून घालायचे, नाही घातले तरीसुद्धा चालेल. बघू शकता आपला गुळांबा हा बनून तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि त्याला अशाच पद्धतीने कढईमध्ये संपूर्ण थंड करून घ्यायचा. आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हा जर टिकवून ठेवायचा असेल जास्त दिवस तर काचेच्या बरणीत ठेवा आणि पण टिकून काय लगेचच तो खाऊन संपला जातो. तर बघू शकता आपला गुळांबा तयार आहे. रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा.